पुरंदर-हवेली महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे यांच्या बाईक रॅलीला दत्तनगर आंबेगाव परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद. पुरंदर-हवेली महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या प्रचारार्थ दत्तनगर, आंबेगाव, जांभूळवाडी, भारती विद्यापीठ परिसरातील सर्व शिवसैनिक, भाजप पदाधिकारी, Republican Party of India Athawale गट आणि मित्रपक्षातील मान्यवरांनी बाईक रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीस दत्तनगर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विजय बापू शिवतारे यांच्या विजयाचा निर्धार देखील त्यांनी केला. पाहुयात रॅली सहभागी महायुतीच्या घटक पक्षातील मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
पुरंदर 202 अधिकृत उमेदवार महायुतीचे विजय बापू शिवतारे यांची आज प्रचार रॅली मोठ्या प्रमाणात आंबेगाव संदीप बेलदरे पाटील यांच्या घरापासून, कचेरीपासून तर आंबेगाव बुद्रुक, खुर्द, जांभळवाडी, कोळेवाडी, टेल्को कॉलनी, शनीनगर, लिपाणी वस्ती ह्या मार्गाकडनं जात असून अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद बापूंना मिळत आहे आणि बापू हे 100% महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून येणारच अशी मी ग्वाही देतो आणि बापू जास्तीत जास्त मतांनी ह्या मतदारसंघातून आघाडीने निवडून येतील असं मला वाटतं. आंबेगावकरांना असं आव्हान करेल की बापू हे कामाचा माणूस आहे आणि अतिशय चांगल्या प्रकार हुशार नेतृत्व आहे. मागील 5-10 वर्ष पण अतिशय चांगल्या प्रकारचे बापूंनी या ठिकाणी कामं केलेले. आम्हालाही चांगल्या प्रकारचं सहकार्य बापू ज्यावेळेस आमदार असतील, मंत्री असतील, मग आम्ही संदीपराव बेलदरे पाटील असो, मी असो, शंकरराव बेलदरे पाटील असो, संतोष ताटे असो, नितीन जांभळे असो, सर्व लोकांना एक सामावून बापू पुढं जातात आणि सगळ्यांचं कामही त्या प्रकारे चांगल्या प्रकारे करतात बापू.
मी संदीप धुमाळ, पुरंदर-हवेली मतदारसंघातला एक मतदार म्हणून तुमच्याशी बोलत आहे. दत्तनगर, जांभूळवाडी रोड या बाजूला विजयबापू शिवतारे यांचं काम बऱ्यापैकी आहे. त्यांचा जनसंवाद चांगला आहे. लोकांच्यामध्ये ये जा करत असतात, लोकांच्या भेटीगाठी घेत असतात. त्याच्यामुळं जास्त कल विजयबापू शिवतारेच निवडून येतील असं आम्हाला वाटतं.